शिंदखेडा शहरातील स्पंदना फायनान्स कंपनीत सोमवारी झालेल्या चोरी प्रकरणी चक्क कंपनीचा ब्रँच मॅनेजर आणि त्याचा मित्र हे आरोपी असल्याचे पोलिसांच्या तपासात उघड झाले आहे. चोरीची माहिती मिळताच धुळे स्थानिक गुन्हे शाखेने तातडीने तपासाची चक्र फिरवली असून अवघ्या काही तासात दोघांना अटक करून 4,68,557 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात धुळे पोलिसांना यश आले आहे. सकाळच्या वेळेत अज्ञात चोरट्यांनी स्पंदना फायनान्स कंपनीचे कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि लोखंडी लॉकर फोडून लाखोंची रोकड लंपास केली होती. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे आणि घटनास्थळी मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे संशयित म्हणून सुभाष परमा चव्हाण या ब्रांच मॅनेजरला ताब्यात घेण्यात आले आहे. दरम्यान पोलिसांनी खाक्या दाखवतच त्याने आपल्या मित्राच्या मदतीनेच सदर चोरी केल्याची कबुली त्याने दिली आहे.
दिनांक 13 मे रोजी शिंदखेडा येथील स्पंदना फायनान्स लिमिटेड कंपनीतील 4,68,557 एवढी कॅश ही लॉकर तोडून चोरी झालेली होती. त्या अनुषंगाने शिंदखेडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. शिंदखेडा पोलीस स्टेशनचे API Kedar व स्थानिक गुन्हे शाखा धुळे समांतर तपास करीत असताना सदर फायनान्स कंपनीतील ब्रँच क्वालिटी मॅनेजर सुभाष परमा चव्हाण यांच्यावर संशय बळावल्याने त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सदर चोरी ही त्यांचा अंमळनेरचा मित्र जो लक्झरी गाडीवर ड्रायव्हरचं काम करतो असे दोघांनी मिळून केल्याची कबुली दिली. त्याप्रमाणे सुभाष परमा चव्हाण याने एकूण 4,68,557 इतकी रोकड काढून दिली. त्याचप्रमाणे याच्यातील त्याचा साथीदार ज्याने लॉकर तोडून ही कॅश चोरी केलेली होती, पवन पाटील, हा गाडीच्या माध्यमातून पळून जाण्याच्या तयारीत असताना नंदुरबार येथून त्याला ताब्यात घेतले व त्यानेही गुन्ह्याची कबुली दिली. आज रोजी त्यांना दोघांना ताब्यात घेऊन व त्यांच्याकडील एकूण सर्व रक्कम ताब्यात सीज केल्यानंतर पुढील कारवाई कामी शिंदखेडा पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात येत आहे.
पंढरपूर शहर व परिसराला काल सायंकाळी पावसाने झोडपून काढले. मेघगर्जनेसह सुमारे तासभर जोरदार पाऊस झाला असून या पावसामुळे पंढरपूर शहरात पाणीच पाणी झाले. दरम्यान अचानक झालेल्या पावसामुळे भाविकांची तारंबळ उडाली, तर दुसरीकडे पावसाच्या पाण्याने शहरातील गटारे तुंबल्याने आणि रस्त्यावर आले, त्यामुळे पालिकेचे नाले सफाईचा भोंगळ कारभार देखील चव्हाट्यावर आला आहे. शहरातील अनेक रस्ते हे जलमय झाल्याने नागरिकांसह ज्येष्ठ नागरिकांची तारंबळ उडाली असून पालिकेने मान्सूनपूर्वी कामे ही केवळ कागदावरच राहिल्याने येथील सरगम चौक आणि कराड रोडवरील रेल्वे पुलाखाली पाणी साचल्याचे वाहतूक कोंडी झाली असे दिसून आले आहे.
सन 2017 पासून माओवादी चळवळीत सक्रिय असलेल्या तसेच गोंदिया, गडचिरोली आणि छत्तीसगड राज्यात माओवादी चकमकीत सहभागी असलेल्या व 3,50,000 रुपयांचे बक्षीस असलेल्या जहाल माओवादी गोंदिया पोलिसांपुढे आत्मसमर्पण केले आहे. देवसू उर्फ देवाराजा सोडी आत्मसमर्पण केलेल्या माओवाद्याचे नाव आहे. या माओवाद्याने गोंदियाचे जिल्हाधिकारी प्रजित नायर, जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांच्या समक्ष नक्षल आत्मसमर्पण योजनेअंतर्गत आत्मसमर्पण केले आहे.
सध्या काल आम्ही एका नक्षलवाद्याचे आत्मसमर्पण केले आणि या अगोदर मागच्या 6 महिन्यामध्ये आपण 2 नक्षलवाद्यांचे, म्हणजे मागचं पूर्ण वर्ष मिळून आतापर्यंत 2+1 असे टोटल 3 नक्षलवाद्यांचे आपण आत्मसमर्पण केलेले आहे. काल जो नक्षलवादी आपण आत्मसमर्पण केले ते पामेड दलममध्ये, त्याचप्रमाणे आपल्याकडचे मलाजखंड दलम, तांडा दलम याच्यामध्ये तो कार्यरत होता. 2017 ते 2022मध्ये तो या नक्षलवादी चळवळीमध्ये जहाल नक्षलवादी म्हणून कार्यरत होता आणि त्या दरम्यान त्याने अनेक चकमकींमध्ये सुद्धा सहभाग घेतला आहे. परंतु आपण त्याला ताब्यात घेऊन त्याचे आपण आत्मसमर्पण केलेले आहे.
रत्नागिरीत अवकाळी पावसाचे जोरदार आगमन झाले असून अनेक ठिकाणी झाडांची पडझड झाल्याचे चित्र दिसून आले आहे. यासह रत्नागिरी तालुक्यातील परटवणे, शिरगाव, गणपतीपुळेमुळे मार्गावरील गांजुर्डे येथे मशीदजवळ भले मोठे आंब्याचे झाड रस्त्यावर कोसळल्याने शिरगाव, साखरतर व गणपतीपुळेकडे जाणाऱ्या पर्यटकांचा खोळंबा झाला होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूने गाड्यांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. हे झाड पडल्याने वाहतूक जवळपास 1 तास ठप्प झाली होती. 1 तासाच्या प्रयत्नांनंतर शिरगाव ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी झाडं तोडून बाजूला केली आणि वाहतूक सुरळीत केली. यावेळी आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा मात्र कुठे दिसून न आल्याने अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. भाजप पक्षाच्या महिला आघाडीच्या वतीने राष्ट्रीय एकता व जवानांच्या सन्मानार्थ तिरंगा पदयात्रा काढण्यात आली आहे. ठाणे शहर महिला अध्यक्ष स्नेहा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या संख्येने महिलांनी हातात तिरंगा घेत रॅलीमध्ये सहभाग घेतला. यावेळी पाकिस्तान देशाचा निषेध देखील व्यक्त करण्यात आला.
आपण काही दिवसापूर्वी पाहिलं असेल की जो पाकिस्ताननी जो भ्याड हल्ला केलेला आहे त्याच्या प्रतिउत्तर म्हणून आज आम्ही फक्त भाजपा तर पूर्ण भाजपाच्या महिला उतरलेल्याच आहेत. जे पाकिस्ताननी जे केलंय, जे त्या आतंकवाद्यांनी केले, जे सगळ्यांना जे नवीन संसार उद्ध्वस्त केलेत, घरं उद्ध्वस्त केलेत, लोकांना मारलेलं आहे त्या हल्ल्यामध्ये, त्याचं जे आपल्या भारतीय सेनेनी आणि आपल्या मोदीजींनी जे प्रतिउत्तर दिलं तर त्याच्यासाठी म्हणून आम्ही इथे उतरून त्यांचं एक कौतुक करण्यासाठी आज आम्ही ही सिंदूर यात्रा काढलेली आहे. आणि ह्या सिंदूर यात्रेचा अजून एक असं आम्ही मेसेज देतोय की आम्ही भारतीय सेनेबरोबर पण आहोत आणि ज्यांच्याबरोबर ही वाईट कृती झालेली आहे, आम्ही सगळ्या महिला, आपल्या देशाच्या सगळ्या महिला त्यांच्यासोबत आहेत.
विरोधक कुठेतरी टीका टिप्पणी करताना दिसतात, मोदी असतील सत्ताधाऱ्यांवरती कसं बघतात महिला म्हणून आणि सुषमा अंधारे असतील, संजय राऊत असतील असे
बघा, विरोधकांना माझ्या मते टीका करण्याची सवयच आहे. आज मला अतिशय आश्चर्य वाटतं आणि वाईट सुद्धा वाटतं की आज जी भारतीय सेनेने आपल्या जी कामगिरी बजावली आहे, आपल्या मोदीजींच्या नेतृत्वाखाली जी क्विक ॲक्शन झालेली आहे, आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्यांना उत्तराला प्रतिउत्तर आपण टिट फॉर टॅट दिलेला आहे. किंबहुना आपण म्हणजे त्या लोकांना एकदम त्यांनी एकदम म्हणतात ना पाय टेकले, तिथपर्यंत आपल्या भारतीय सेनेकडून ॲक्शन झालेलं, तरीसुद्धा विरोधक टीका टिप्पणी करतात आहे. मला त्यांना अंधारेताईंना तर मला असं स्पेशली सांगायचं आहे की तुम्हाला हे असे सेनेवरती जे तुम्ही डाऊट केले, जे तुम्ही प्रश्न उचलले, तर तुम्ही भारतीय आहात ह्याचं तुम्हाला कुठेतरी खंत वाटत नाहीये. आज आपण सगळेजण भारतीय सेनेमुळे आपल्या देशात सुखरूप आहोत आणि तुम्ही त्याच सेनेवरती डाऊट करून तुम्ही खुलेआम विचारताय की म्हणजे तुम्ही त्याचं हे मागताय, सबूत मागताय. तुम्हाला हे अक्षरशः घृणास्पद ही गोष्ट आहे की तुम्ही भारतीय सेनेकडून सबूत मागत आहात की त्यांनी कितपत पाकिस्तानला काय आपण त्याला प्रत्युत्तर दिलंय का नाही, तर तुम्हाला भारतीय म्हणून घेण्याचा अधिकार तरी आहे का, हे माझं त्यांना विचारणं आहे. आणि राहिला प्रश्न ते टिप्पणीचा आणि त्यांचा नेगेटिव्ह बोलण्याचं, तर आम्ही सगळेजण आपल्या देशातलं प्रत्येक जे देशभक्त व्यक्ती आहे ना, ते आपल्या भारतीय सेनेबरोबर आहे. म्हणून ही तिरंगा रॅली आपण काढतो, त्यांना एक मेसेज जावा की आम्ही आमच्या भारतीय सेनेबरोबर आहोत, जेही देशभक्त आहोत आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. म्हणून ही तिरंगा रॅली ही आता 3 दिवसापूर्वी आपल्या ठाण्यात संपन्न झालेली आहे आणि आज आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या तर्फे आज सिंधू रॅली काढलेली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आयोजित जनसंवाद कार्यक्रम ठाणे महानगरपालिकेच्या धर्मवीर आनंद दिघे सभागृहात संपन्न झाला असून यावेळी नजीम मुल्ला यांनी नागरिकांचे विविध प्रश्न समजावून घेतले. संबंधित अधिकाऱ्यांशी संवाद साधत याबाबत उपाययोजना करण्याचे आदेश त्यांनी दिले. शहरातील स्वच्छतेचा प्रश्न, पावसाळ्यात निर्माण होणाऱ्या समस्या, टॅक्स, क्लस्टर यांसारखे वेगळे वेगळे प्रश्न जे आहेत ते घेऊन नागरिक या ठिकाणी त्यांना भेटण्यासाठी आले असता लोकांना उद्ध्वस्त करून कोणत्याही प्रकारचं शहरीकरण झाले नाही पाहिजे, असं वक्तव्य त्यावेळेस त्यांनी केलं.
इथलं आधी आमचा गटनेता कार्यालय उघडं होतं. पक्षाचं कार्यालय उघडं असल्यावर आम्ही एक ठराविक वेळ नागरिकांना भेटत होतो, पण बऱ्याच महिनाभरापासून कार्यालय बंद करण्यात आलं आहे महापालिकेमार्फत. नगरसेवक नगरसेविकांना समाजातली प्रश्न सोडवण्यासाठी महापालिकेत आपल्या ओळख म्हणून लोकांना मदत करणारी, लोकांना बसण्याची कुठे जागा नाही आहे, म्हणून आम्ही प्रत्येक बुधवारी इथे एक जनसंवाद ठेवलाय. म्हणजे ठराविक वेळ लोकांना कळेल की बाबा आपण आपले प्रश्न मांडू शकतात, त्या पद्धतीने लोक आली. आधीपासून अजितदादा यांच्या प्रेरित होऊन आम्ही लोकांना भेटीगाठी आम्हाला आवड आहे. तुम्ही बघितलं असेल महापालिकेचा संपुष्टात आली 3 मार्च 2022 नंतर पण आम्ही महापालिकेत कार्यरत होतो, आम्ही लोकांना भेटत होतो, लोकांचे प्रश्न सोडवत होतो आणि बरेचसे प्रश्न सातवा वेतन कर्मचाऱ्यांपासून सर्वांचे प्रश्न सोडवले. कार्यालय नसल्यावर इथे आम्ही एक हॉलची उपलब्धता करून देण्यात आलेली आहे. त्या पद्धतीने नागरिक आपले आपले प्रश्न येतात, काम करण्याची आवड आहे, काम करत आलोय आणि करत राहतील आम्ही.
तर कुठल्या विशेष समस्या घेऊन नागरिक येतात?
बरेचसे प्रश्न तुम्ही बघितलं तर लोकांचे टॅक्सचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, स्वच्छतेचे प्रश्न आहेत, मोठ्या प्रमाणावर ठाणे शहरात विस्थापितांचे प्रश्न आहेत. डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, रस्ता रुंदीकरण पासून वेगवेगळ्या योजना व्हायला पाहिजे, पण लोकांचा रिहॅबिलिटेशन पण गरजेचं आहे. आणि ते रिहॅबिलिटेशनचे विशेषतः आपण बघितलं तर हुकुमशाहीला कंटाळून जे आज मनमानी कारभार चालू आहे की ठेकेदाराला प्रेरित धरून कामं जी मुंबऱ्यात झालेली आहे, आज तुम्ही बघितले 16 पासून रस्ता रुंदीकरण झालं आणि लोक रस्त्यावर आहेत. 22ला रस्ता रुंदीकरण झालाय, 20ला झालाय, लोक रस्त्यावर आहे अजून. तर लोकांना उद्ध्वस्त करून कुठला शहरीकरण नाही व्हायला पाहिजे, लोकांचं रिहॅबिलिटेशन होणं शहरीकरण व्हायला पाहिजे आणि त्या हेतून या लोकांचे प्रश्न शेवटपर्यंत मार्गी लावण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न प्रामाणिक करू.
तर कळवा संदर्भात, क्लस्टर संदर्भात काही समस्या?
तर काही दिवसापूर्वी कळवा मुंब्राचे आमदार यांनी देखील या ठिकाणी जनसंवाद घेतलेला आहे.
हो, मागच्या बुधवारी आम्ही घेतल्यानंतर त्यांनी घेतलं, पण ओके, त्यांनी त्या प्रत्येकाने आपलं आपलं काम करावं लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यावर, पण नागरिकांना माहिती आहे कामं कुठे होतात आणि नागरिकांपेक्षा प्रश्न समजायला पाहिजे, कुठल्या अधिकाराला कुठल्या प्रश्नासाठी बोलवायला पाहिजे. प्रत्येक गोष्टीला आयुक्तांना त्रास द्यायचं नसतं.
तर याला जोडून असा प्रश्न आहे की त्यांनी आरोप केला आहे की ठाणे महानगरपालिका म्हणजे अतिक्रमणचं कुरण आहे. अतिक्रमण या महानगरपालिका.
बरोबर आहे. वेलफेअर कोणाची कोणाच्या पैशाने आली जरा ते तपासून घ्या जरा.
आणि
एक नवीन ठाणे शहरात नेत्याची वेलफेअर येणार आहे व्हाईट कलरची, ती वेलफेअर कोणाच्या पैशाने येणार आहे जरा तपासून घ्या त्यांनी.
सर
एक ठाणे शहरात एका नेत्याची वेलफेअर येणार आहे. माझ्याकडे तर मोठ्या गाड्या तुम्ही बघितलंय, म्हणजे ज्या दिवशी महापालिकेत आलो तेव्हापासून आहे, पण एक मोठी वेलफेअर एक नेत्याची येणार आहे 2 दिवसात, ती कोणाच्या पैशाने येणार आहे, मग त्यांनी ही टिप्पणी करावी.
ठाण्याचं नेतृत्व करणाऱ्याकडे दूरदृष्टी नाहीये म्हणून विकास रखडला.
हा, म्हणून आज तुम्ही बघितलं असेल तर 15 वर्षांनी पुढील विक्रमी मतांनी निवडून आलेल्या आमदारांचे प्रश्नच इथे माझ्या समोर आहेत. आता आज जे ग्रस्त इथे आले की 2016च्या दुकान तुटली आहे 5, आज आम्ही रस्त्यावर आहे.
त्याच्यानंतर बरेचशी लोक आली. तर तुम्ही प्रश्न 14चा प्रश्न आहे बघा कळव्याचा, तर कुठे काय होतं हे माहिती आहे. टीका करणं सोपं असतं. मी काय काल म्हणालो, विक्टम कार्ड खेळायचा, रडीचा दाव आणि मोठा विद्वान म्हणून आपण एक खूप इंटेलेक्ट आहे म्हणून तुम्ही लोकांना मार्गदर्शन देत राहणार, त्याच्यापेक्षा आपल्याला लोकांनी जे निवडून दिलेलं तिथले प्रश्न काय आहे ते बघून घ्यावे. म्हणून त्या अशा टिप्पणींवर आम्ही लक्ष घालत नाहीये. कामं चालू आहेत, हे कंटिन्युअस प्रोसेस असतात. विकास कामं होत असताना 4 कामं संपली तर नवीन 4 कामं येत राहतात. आज आमच्याकडे तुम्ही आलेत पत्रकार बंधू, तुम्ही कार्यालयात ओढ बघितलं असेल तर गर्दी असतेच, पण तुम्हाला रिपिटेशन दिसणार नाही की 4 लोक आली का परत तीच 4 लोक वर्षभर येत आहेत. तर कामाचं ओढ होत राहतात, काम होत राहतात आणि शहरीकरण महायुतीच्या सरकारमध्ये चांगला चालू आहे.
रायगडच्या महाड तालुक्यातील कुर्ला महाड रस्त्यावर दोन ST बसेसची समोरासमोर धडक झाल्याने दोन्ही ST बसचे मोठे नुकसान झाले असून ST बसमधील 10 प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींना महाड येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यासह ST बसमध्ये अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढण्यामध्ये यश आले आहे.